उमेदवारी डिक्लेअर होऊन आज पाच दिवस त्या ठिकाणी झालेत त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रत्येकाच्या घरी जाऊन अशा ठिकाणी आमच्या बैठकी झाल्या परंतु सगळ्यांची एकत्रित प्रमुख नेत्यांची बैठक आमची झालेली नव्हती ती आज आम्ही त्या ठिकाणी केली आणि काही येणाऱ्या काळात आता एक महिनाभर पूर्ण प्रचाराचा त्याच्यानंतर सगळ्या नियोजनाचा भाग त्या ठिकाणी आहे त्याच्यामुळे सर्व नेते मंडळींच्या सूचना काय काय असतील त्या घेण्यासाठी आजची आम्ही बैठक घेतली तुम्हाला उमेदवार उशीर झाला घोषित व्हायला ना। नाही मागील काळात बघितलं त्यापेक्षा तर व्यवस्थित त्या ठिकाणी वेळ आहे आतापर्यंत तुम्ही जे काही चार पाच दिवसामध्ये फिरता कसा प्रतिसाद मिळतोय प्रतिसाद चांगला आहे मी आशीर्वाद घेण्यासाठी जातोय आणि लोक फटाक्यांनी स्वागत बुकेंनी सत्कार शाल हार घालून पेढे खाऊ घालून त्या ठिकाणी लोक सत्कार करत आहे खरोखर आपण आशीर्वाद घ्यायला जातो पण सत्काराच्या माध्यमातून लोक त्या ठिकाणी आशीर्वाद देत आहे हे पहिल्यांदाच मला तर आतापर्यंतच्या राजकारणात बघायला मिळालं गिरीश महाजन म्हणतात आमचा उमेदवार पाच लाखांनी निवडून येईल हे आव्हान कसं बघता पाच लाखांनी कसं निवडून आता मला अनेक लोक म्हणले की नेते मंडळी त्या ठिकाणी पाच लाखांनी निवडून येण्याची भाषा करताय पण त्यांना सांगा हे स्ट्रॉपोलमध्ये पहिले पाच हजार आपल्या उमेदवाराला पोचवून दाखवा ते स्ट्रॉपोल त्यांनी सोडलेले आहे मग पाच लाखाचा आपण नंतर बोलू तुम्ही भाजपमध्ये होता अचानक इकडे योटन काय घेतला परिस्थिती जी आहे बघितली तर आज उमेदवारीच्या संदर्भात असो इथली स्थानिक परिस्थिती असो बाकीचं राजकारणात कसं असतं सोयीनुसार बाहेर काही गोष्टी आणल्या जातात परंतु सत्य आत राहून आम्ही त्या ठिकाणी बघितलं आहे आज काही मी त्या सगळ्या गोष्टींचा उलगडा करणार नाही आणि त्या गोष्टींना सगळ्या कंटाळा येऊन मी बाहेर पडून हा निर्णय घेतला बरेचसे आरोप आपल्यावरती होत आहेत तुम्ही बाहेर पडल्यानंतर कसं बघता यावर माझ्यावर तर काय आरोप झालेला नाही बरेचसे सांगता की भाजपामध्ये आपण होता तुम्हाला पळवलं गेलं भाजपने दिला असेल माझा काही भाजप या पक्षावर कोणता रोष नाही तर त्यांना एकच सांगू इच्छितो की मी राष्ट्रवादीतून पण नगराध्यक्ष होतो आणि मी पहिला नगराध्यक्ष आहे पारोळा नगरपालिका जो सलग दोनदा नगराध्यक्ष झाला राष्ट्रवादीतून मी भाजपमध्ये नगराध्यक्ष म्हणूनच आलो आणि भाजपमध्ये नगराध्यक्ष म्हणूनच राहील एक मोठं आव्हान असणार आहे तीन तीन मंत्री जळगाव जिल्ह्याचे आहे एकनाथ खडसे कर, पण करणार आता पेलणार हे नक्कीच आव्हान मोठं आहे पण जनतेच्या दरबारात न्याय मिळेल अशी शंभर टक्के आशा आहे फफुटा होणार असं मंत्री गिरीश महाजन म्हणतायत उद्धव ठाकरे यांनी स्वतःची खबर स्वतःच खोंदूक घेतली असं ते म्हणतायत कोणाला फफुटा म्हणायचं कोणाला काय म्हणायचं ते फार मोठे लोक आहेत त्यांच्याकडे सत्ता आहे पैसा आहे दबाव तंत्र आहेत यंत्रणा आहेत ते कोणाला काही बोलू शकतात लोक सत्तेकडे पळतात तुम्ही विरोधात हो नक्कीच विरोधात गेलोय कसा गेलो काय गेलो ह्याच्या त्या बऱ्याचशा खोलाती आहे परंतु आज संघर्ष करणाऱ्या बरोबर आणि एक विरोधकाची भूमिका निभवायची तयारी असणाऱ्या लोक कार्यकर्त्याबरोबर नक्कीच लोक चांगल्या पद्धतीने आमच्या अपेक्षापेक्षा चांगल्या पाठीशी उभं राहायला तयार आहे हा अनुभव आम्हाला त्या ठिकाणी